मैत्रिणींनो, पावसाचे दिवस सुरू झालेले आहेत. मच्छी मार्केटमध्ये अजिबात येत नाही. तर आता प्रत्येक वाराला आपण काय काय करायचं हा प्रश्नच निर्माण पडतो. चला तर मग आज आपण पाहणार आहोत अंडा मसाला फ्राय. तर ही आहेत गावठी अंडी. मी आता ती इथे वापरणार आहे. कुकरमध्ये पहिलं पाणी घेऊया. गावठी अंडी अशीच उकडत टाकली तर त्यांचं कवच निघत नाही, म्हणून ती कुकरलाच लावावी लागतात. तर इथे मी 5 अंडी घेत आहे. आपण आता ती स्वच्छ धुवून घेऊया आणि नंतर कुकरला टाकून त्याच्या 4 शिट्ट्या काढून घेऊया. नमस्कार मैत्रिणींनो, Suchitavlogमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत. अंडी स्वच्छ धुवून झालेली आहेत. आता कुकरमध्ये टाकूया. कुकरला 4 शिट्ट्या होईपर्यंत मसाल्यासाठी काय काय साहित्य घेणार आहोत ते पाहूया. मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मी इथे आमचं नेहमीचं वाटण घेत आहे. तुम्ही तुमच्या घरी जे वाटण करता ते कोणतंही घ्या. तर त्या वाटणामध्ये आपण 1.5 चमचा तिखट घेणार आहोत. नंतर पाव चमचा हळद घेणार आहोत. मी इथं थोडीशीच हळद घेतली कारण ही माझी गावठी हळद आहे, त्याच्यामुळे हिला कलर जास्त येतो, म्हणून मी इथे थोडीशीच हळद घेणार आहे. पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल. आणि आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. मीठ सगळीकडे लागेल अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेऊया.
असं चांगल्या प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे.
आपला मसाला इथं तयार झालेला आहे आणि एक शिटी झालेली आहे. आता ही दुसरी.
आणि हा कुकर गार होईपर्यंत थोडा वेळ ठेवून देते. कुकर गार झालेला आहे. आता आपण हे गार पाण्यात टाकायची, म्हणजे या अंड्याच्या वरचं आवरण म्हणजे कवच हे लगेच निघतं, म्हणून गार पाण्यात टाकायची अंडी. गावठी अंड्याची कवच हे जर तुम्ही अशीच उकडवून घेतलीत तर त्यांचं कवच अजिबात निघत नाही, ते चिकटूनच राहतं. गावठी अंड्यांना कुकरमध्ये जर अंडी लावली तर त्यांची कवच लगेच निघतं. हे पहा, मी दाखवतच आहे, फटाफट त्यांची कवच निघतात. अंड्यावरचे कवच आपले काढून झालेले आहे. आता आपण ह्या अंड्यांचे दोन भाग करूया. अशा प्रकारे अलगद आपण कापून घ्यायचे आहे. आपल्याला जोर जास्त द्यावा लागत नाही. अगदी सावकाशपणे ह्याचे दोन भाग करायचे आहेत. आतमधली गायरी पण तशीच राहिली पाहिजे. अशा प्रकारे आपण दोन भाग करणार आहोत. अशा प्रकारे सर्व अंड्यांचे आपण दोन भाग करून घेऊया. गॅसवर आता मी पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता थोडं तेल ओतून घेऊया आणि ते तेल तापेपर्यंत आपण अंड्याला मसाला लावून घेऊया. अशा प्रकारे आपण अंड्याचे जे दोन भाग केलेले होते त्यातील अर्ध्या भागाला आपण मसाला लावून घ्यायचा आहे. असा थोडा थोडा मसाला घेऊन लावायचा आहे आणि नंतर दुसऱ्या भागाला पण असाच थोडा थोडा मसाला घेऊन लावायचा आहे. अशाच प्रकारे आपण सर्व अंड्यांना असा मसाला लावून घेऊया. सर्व अंड्यांना आपला मसाला लावून झालेला आहे. गॅस एकदम बारीक करूया आणि आता एक एक अंड असं आता आपण तेलामध्ये सोडून देऊया. अशा प्रकारे आपली सर्व अंडी तेलामध्ये सोडून झालेली आहे. आणि आता ह्या अंड्यांवरती आपण एक ताटली उपडी घालूया. फक्त 10 मिनटं ही ताटली आपण उपडी घालणार आहोत. गॅस बारीकच ठेवायचा आहे.
10 मिनटं झालेली आहेत. आता आपण ही अंडी परत उलटी करूया. सर्व अंडी उलटी करून झालेली आहेत. परत 10 मिनटं आपण बारीक गॅसवर ही ताटली उलटी करून घालूया आणि 10 मिनटं झाली की आपण ही ताटली काढून गॅस बंद करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपलं अंडा फ्राय मस्तपैकी झालेला आहे. चवीला एकदम छान, झटकन आणि पटकन तयार होणारा हा मेनू आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक Share करा आणि अशाच काही मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला subscribe नक्की करा. व्हिडिओची सर्वात आधी नोटिफिकेशन पाहण्यासाठी बाजूचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.